आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक आर वाय घुटुगडे, सांगोला विधानसभा उमेदवार आणि धनगर समाजाचे सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो. खरं तर जरांगे पाटील साहेब, मनोज दादा, तुम्ही जो धनगर समाजाविषयी जो अपशब्द वापरला त्याचा सर्व महाराष्ट्रातील जनतेकडून मी तुमचा निषेध व्यक्त करतो. आणि खरं तर तुम्ही धाकटा भाव म्हणता आणि असा अपशब्द वापरता, आणि आम्ही जर थोरल्या भावाला वेगळा अपशब्द वापरला तर काय होईल? तुम्हाला आरक्षण मिळावं, तुमच्या तुमचं वेगळं ताट करून मिळावं, आमच्या ताटात काय तुम्ही घुसू नका. त्यामुळं जे काय धाकट्या भावाचं ताट आहे ते तसंच राहू द्या. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांचं शिष्टमंडळ आणि शिंदे समिती त्यांना आम्हाला सांगायचं आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या कोट्यातून नाही, त्यांना वेगळं आरक्षण द्या. आमच्या कारण आमचा भटका विमुक्त चांभार आहे, कुंभार आहे, लोहार आहे, डवरी आहे, धनगर आहे, सनगर आहे, अनेक तीनशे शेहेचाळीस जाती आहेत, ते अजूनही पिचक्याच आहेत, अजूनही त्यांना आरक्षणाचं महत्त्व माहीत नाही. त्यामुळं आमच्या समाजाचं आरक्षण आहे तसं राहू द्या, नसेल तर आम्हाला ओबीसी समाजाकडून तीव्र आंदोलन करावं लागेल. आमची झुंड मुंबईकडे येत नाही याचा अर्थ असा समजू नका की ओबीसी समाज झोपलेला आहे. ओबीसी समाज अभ्यास करत आहे की या झुंडशाहीला तोंड कसं द्यायचं आहे, झुंड झुंडशाहीला बुद्धीनंच तोंड द्यावं लागेल. धन्यवाद.
मी इंजिनियर रामचंद्र घुटुगडे. आज पत्रकारांनी मला एक प्रेस आयोजित केली होती. याला मी संबोधताना असं सांगू इच्छितो की माननीय जरांगे पाटील साहेबांनी जे शब्द उच्चारण केले त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. त्यांनी म्हणले की धनगराच्या ह्याच्यात सरकारने टिंबटिंब लाकडी घातली. मला काय सांगायचं आहे पाटलांना की तुम्ही दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून आज सव्वीस वर्ष आरक्षणासाठी लढताय, मग सरकारनं तुमच्या टिंबटिंबामध्ये काय मिरच्या घातलेल्या का म्हणून तुम्हाला आतापर्यंत आरक्षण दिलं नाही? त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही असं जे काही अर्वाच्यन शिवीगळी भाषेचा जो काही वापर करताय ह्याचा धनगर समाज म्हणून मी तुमचा जाहीर निषेध करतो. आणि तुम्हाला ओबीसीतून आरक्षण नाही दिलं पाहिजे, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या, तुमचा वेगळा कोटा तयार करा. सरकारला मला सांगायचं, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याचा वेगळा कोटा तयार करा, पण ओबीसी जर आरक्षणाला जर धक्का लागला तर आम्ही ओबीसी समाज संपूर्ण मुंबई पेटवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा शेवटचा इशारा आहे. आम्ही झुंडशाहीच्या विरोधात तुम्ही जी आर बनवू इच्छिता का, ते कदापि चालणार नाही. संविधानात जे दिलेलं आरक्षण आहे ते मागासवर्ग, अठरा पगड जाती ज्यांचे जे अजून बॅकवर्ड आहेत, ज्यांचं शिक्षणात नोकरीत ज्यांना अजून स- पर्याय मिळाला नाही त्यांच्यासाठी आरक्षण आहे. यांचे एवढे मोठे कारखाने आहेत, पाचशे पाचशे कोटीचे कारखाने आहेत, जे शिक्षण संस्था आहेत, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर ह्या हे ओबीसी मध्ये बसत नाहीत, त्यामुळे यांना सेपरेट आरक्षण द्या. धन्यवाद.